अहो तो स्वतःच्या नजरेत पडलेला माणूस आहे जो माणूस स्वतःच्या नजरेत पडलाय बघा मी आज माझ्यावरती त्यांनी आरोप केले ना मी आज तुमच्याकडे ताठ मानेने बसलेलो आहे कारण मी स्वतः सगळ्या चौकशीला सामोरा गेलो माझी चौकशी झाली माझ्या चौकशीत काही तथ्य आढळलं नाही मी घाबरलो नाही मी अटकेला घाबरलो नाही आणि मी चौकशीला सामोरा गेलो मी आज मानेने तुमच्या समोर का बसलोय हे माझ्या चौकशीत काही आढळलं नाही किरीट सोमयाची नैतिकता मिली आहे हो ज्या जे प्रकरण त्याच जे बाहेर आलं मला तुम्ही सांगा बाकी जगाला तो उत्तर देईल स्वतःच्या बायकोला काय उत्तर देईल स्वतःच्या बायका मुलांना काय उत्तर देईल आणि जो माणूस स्वतःच्या नजरेत पडलेला असतो त्याला प्रश्न विचारायचा अधिकार नाहीये त्याच्यामुळे किरीट सोमया माझ्यासमोर येऊन मला प्रश्न विचारू शकत नाही मांडवलीचा तर प्रश्नच नाहीये मांडवली करायची असली असेल तर मी तेव्हाच घाबरून पळून गेलो असतो तुम्हाला मी ऑफर मला देणारच त्याला माहिती आहे की हा माणूस हळणारच नाहीये मी बाळासाहेबांचा सा माणूस आहे किरीट सोमय काय किरीट सोमयाने किरीट सोमयाची काय अवकात आहे ह्या सगळ्या गोष्टी मला विचारायची त्याला वापरून फेकून दिलाय भारतीय जनता पक्षाने